नमस्कार. झब्बा. कॉर्पोरेट जगात खूप लवकर मी व्याख्यानं द्यायला लागलो, म्हणजे आमंत्रणं यायला लागली. त्यामुळेच पंचतारांकित हॉटेलमध्ये असायच्या कॉन्फरन्सेस, मग अर्थातच सूट बूट टाय अशी वेशभूषा करायचो. <coughs> दोन हजार चौदा साल उजाडलं आणि आमूलाग्र बदल झाला माझ्या तरी वेशभूषेत. ब्लेझरची जागा मोदी जॅकेटने घेतली. सुटसुटीत, भारतीय हवामानात साजेसं, खादी किंवा तत्सम. त्यामुळे ही जॅकेट्स चांगलीच लोकप्रिय झाली आणि रुळलीसुद्धा. मात्र माझा पोशाखातील सगळ्यात आवडता प्रकार म्हणजे झब्बा. आता तर निवृत्ती घेतल्यानंतर मी अनेकदा कन्सल्टन्सीच्या वेळीसुद्धा त्या त्या ऑफिसात झब्बा घालून जातो. खूप वर्ष घातली शर्ट आणि पॅन्ट दररोज. <coughs> सगळ्या प्रकारचे झब्बे मला आवडतात, अगदी कॉलेजपासून. साधे, खादीचे, रेशमी, नक्षीदार सगळे. पूर्वी झब्बा म्हटलं की प्लेनच असायचा. लग्नाला घालायचा सिल्कचा, तोही त्याच रंगाची एम्ब्रॉयडरी केलेला, तीही नाजूक, फक्त गळ्याभोवती आणि बटणपट्टीला. झब्बा म्हटलं की बटणं वेगळी, तीही अनेक प्रकारची मिळतात. शिवलेली बटणं नसायची पूर्वी. घरात घालायचा म्हणजे तर शुभ्र पांढरा झब्बा. मी अनेक वर्ष घरात <coughs> नल्लीमधून घेतलेली शुभ्र लुंगी आणि वरती पांढरा झब्बा असं घालत असे. खादीचे झब्बे आवर्जून खरेदी करायचे ते खादी ग्रामोद्योग भांडारमधून, तेही गांधी जयंतीनंतरच्या पंधरवड्यात. भरपूर डिस्काउंट मिळायचा ना. तिथे मात्र जरा थोडे रंगीत झब्बे मिळत असत. नंतर मात्र क्रांती झाली. लाल, पिवळ्या सगळ्या रंगाचे झब्बे मिळू लागले. नक्षीकाम असलेला रंगीत झब्बा मिळू लागला. आता तर झब्बा साधा सरळ पांढरा असू शकतो हेच विसरायला झालंय. त्यातही सगळे कॉलरवाले. पूर्वी एखादाच असे तसा. पण आवडतं मला हे. किती प्रकार, रंग, विविधता. माझ्या कॉलेज दिवसात अंगात खादीचा झब्बा आणि खांद्याला शबनम नावाची झोळी असे खूप दिसायचे. आणि अर्थातच दाढी वाढवलेली. <coughs> मागे मी पुरुषांचे दागिने या एका लघुलेखात लिहिलं होतं, मी तर हौसेने सोन्याची बटणं सुद्धा बनवून घेतली आहेत, सोन्याच्या गोफात गुंफलेली लग्नाच्या झब्ब्यात घालण्यासाठी. आणि अखेरीस माझ्या रसिक आणि चाणाक्ष वाचकांच्या लक्षात आलंच असेल, माझे लघुलेख नुसते न वाचता जे यूट्यूबवरती बघतात त्यांच्या तरी नक्कीच मी माझे बहुतांश व्हिडिओ हे झब्बा घालून सूट सूट केलेले असतात, शूट केलेले असतात. अनेक जण अमुक झब्बा आवडला अशीही कमेंट करतात. म्हणजे लघुलेख आवडो न आवडो पण झब्बा आवडतो. माझ्या एका मैत्रिणीने मला विचारलं सुद्धा की माझ्याजवळ झब्बे आहेत तरी किती, आणि याचं उत्तर सोपं आहे. जी गोष्ट आपल्याला आवडते ती कितीही असली तरी कमीच भासते. चला, एक झब्बा आवडलाय तो घ्यायला जातो. मिजो.
असाच एक झब्बा दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. हिंदी चित्रपटातही पूर्वी हिरो सूट बूट आणि मग विविध फॅशनचे शर्ट पॅन्ट घालायचे. झब्बा आणला हिंदी चित्रपटात तो राजेश खन्ना नामक सुपरस्टारने. गुरु शर्ट असं म्हणायचं तेव्हा त्याला. थोडा आखूड कॉलर असलेला आणि मंद रंगीत. आनंदपासून तर तो त्याचा ट्रेडमार्कच झाला. हातात चपला घेऊन समुद्राच्या लाटा आणि वाळू यावरून चालताना आणि अंगात झब्बा, तिरकी मान आणि भुरुभुरू उडणारे केस. माझ्यासारखे तेव्हाचे तरुण तर सोडाच, तेव्हाच्या तरुणींच्या काळजाचे ठोके तर अजूनही चुकत असणार त्या आठवणीने. असंच एक राजेश खन्नाचं झब्बा गाणं सादर करतोय आजच्या बोनससाठी माझा आतेभाऊ राहुल दातार आपल्या सुरेल आणि मधाळ आवाजात. गाणं इतकं जमलंय की बहुधा रेकॉर्डिंग करतानाही राहुलने झब्बाच घातला असणार. ऐका तर, कही दूर जब दिन ढल जाये. नमस्कार.